Cute आहे ना टमटम? हे बघा मंडळी, आभारामांबरोबर आम्ही सगळे बाहेर फिरायला आलेलो आहोत. और इधर देखो क्या है. बघा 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 बघा, काय दिसतंय?
कासव. कसं
<laughs> ते लपण्याचा प्रयत्न करतंय. आता सगळेच मासे, त्याच्यानंतर हो काढ काढ काढ, सगळेच मासे, त्याच्यानंतर बेडूक सगळे बाहेर असतात, पिल्लं बाहेर असतात त्यांची.
बाबा काढू का त्याला? थांबा बाबा.
त्याच्यामुळे हे सगळे जे प्रिडेटरी प्राणी आहेत हे सगळे बाहेर असतात. हे प्रिडेटर आहे ऑफकोर्स, हे माशांना खातं, बेडकांना, बेडके जे असतात बारक्या बारक्या त्यांना पण खातं. आणि तुम्हाला जसं दिसतंय ह्यांनी असं स्वतःला असं लपून घेतलं, हे बघा. <laughs> त्यांनी जसं स्वतःला लपून घेतलं, शरीराचा आकार आहे त्याच्यानुसार हे मातीमध्ये लपू शकतं आणि पटापट चालू पण शकतं. <laughs> ह्याला म्हणतात flap shell turtle.
बाबा मला आधी सापच वाटला येतो.
आहे ना, cute आहे ना टमटम? तुझे कपडे आता आपल्याला रात्री बदलायला लागणार आहेत. ओके, आणि बघा flap shell, उचल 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 उचल, राहू दे राहू दे राहू दे, उचल उचल.
होय.
त्याला ना अशी काट्या आपले खूप चांगली नखं असतात. <laughs>
बाय कासव.
पकड पकड पकड, आभा पकड.
अच्छा.
आभा दीदी आपली पट्टा सगळं पकडायला, त्याचे ह्याच्यापासून सांभाळून. हे बघ, उचल उचल उचल. हे त्याचं तोंड त्याला की असे हे वगैरे नसतात. त्याचे डोळे बघा केवढे सुंदर आहेत. आणि हे बघा, हे तिथे त्याला <laughs> असं तो फ्लॅपसारखं बंद होतं म्हणून त्याला flap shell म्हणतात. पण त्याच्या त्याला अशी साधारणपणे एक दीड इंचाची अशी नखं आहेत, खटाखट असं हे करण्यासाठी, खोदण्यासाठी. ठेवून दे त्याला आबा तिकडेच ठेवून दे.
Bye bye. Bye bye कासव.
Okay, bye bye. आम्ही असंच सगळं काय काय आता शोधायला आलो आहे, स्पेसिफिकली खेकडे शोधायला आलो आहे. हा भरा, मला खेकडे खूप आवडतात. आता मुठ्या सगळे बाहेर पडलेले असतात किंवा वळघण, अजून वळघण लागलेली नाही आहे, पण हे सगळे प्रिडेटरी प्राणी बाहेर फिरताना दिसतील. असे साप असतात आता, दिवड, खेकडे असतात, चिंबोरे असतात बाहेर. चिंबोऱ्या इतर माशांना खातात, चिंबोरे असतात. चला हात धुवा. ओके चलो बाय बाय म्हणा त्याला.
बाय बाय कासव.
<laughs> cute आहे ना एकदम, cute आहे ना? खालती गेलं तुझ्या लपायला. चल उठ, उभी राहा. त्याला नको धुस, ते काही फायदा नाही. तुझा हात धुव आणि चला आतमध्ये. Okay, bye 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 bye.
Bye bye. बाबा कधी कधी एवढंस कसं असू शकतं का?
हो, त्याचं पिल्लू असतं ते बारीक असतं, छोटं असतं. आपण इकडे त्यांना प्रोटेक्ट करतो. भरपूर झालेत आपल्याकडे आता, भरपूर झाले. चांगली गोष्ट नाही, कारण ते भरपूर मासे खातात आपले.